अतिशय साधे, सोपे, इच्छा पूर्ण करणारे पण फक्त सहा महिने केले जाणारे हे व्रत तुम्ही दोन, तीन किंवा पाच वर्षासाठी संकल्पयुक्त करू शकता. या व्रताची सुरुवात श्रावणातील विनायकी चतुर्थीपासून होते. या व्रतामध्ये दुर्वांना खूप जास्त महत्त्व आहे, कारण या व्रताचं नावच आहे दुर्वा गणपती व्रत. तुम्हाला जर दुर्वा उपलब्ध होत असतील तर तुम्ही हे व्रत करा, नाहीतर करू नका, कारण दुर्वांशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण हे व्रत करू शकता. या व्रतामध्ये सहा या अंकाला खूप जास्त महत्त्व आहे. जसं की व्रतकर्त्याने सहा मोदक खायचे असतात, सहा दुर्वा गणपतीला अर्पण करायचे असतात, सहा प्रदक्षिणा घालायच्या असतात, सहा वेळा गणपतीला नमस्कार करायचा असतो आणि सहा महिने हे व्रत केलं जातं. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने हे दुर्वा गणपती व्रत कसे करावे, कोणतेही जास्त नियम नाही, कोणतीही पूजा मांडणी नाही, अगदी देवघरासमोर आपण हे पूजन करू शकतो. या व्रताचं उद्यापन कसं करायचं आणि तुम्हाला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. अतिशय सोप्या पद्धतीने एक एक गोष्ट जी आहे ती मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही या व्रताबद्दल प्रश्न उरणार नाही आणि तुम्ही निसंकोचपणे हे व्रत करू शकाल. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठावीस जुलैला हे दुर्वा गणपती व्रत आपल्याला सुरू करायचं आहे, कारण या व्रताची सुरुवात जी असते ती श्रावण महिन्यातील विनायकी चतुर्थीपासून करायची असते आणि यंदा श्रावणातील विनायकी चतुर्थी ही श्रावण महिन्यातील पहिल्या श्रावणी सोमवारीच आलेली आहे. त्यामुळे उपवास कधी सोडायचा, कसा सोडायचा हे सुद्धा पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, कारण श्रावणी सोमवारचा आपल्याला उपवास सोडायचा आहे. परत तुम्ही जर हे दुर्वा गणपती व्रत करणार असाल तर याचा उपवास सोडायचा आहे आणि याच दिवशी म्हणजे श्रावणातल्या पहिल्या सोमवारी भावाचा उपवास सुद्धा आलेला आहे. मग तो भावाचा उपवास आपल्याला श्रावणी सोमवारी सोडायचा नाहीये, तो नागपंचमीच्या दिवशी सोडायचा असतो. म्हणून हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी क्लिअर करणार आहे. या व्रताची सुरुवात आपल्याला श्रावणी विनायकी चतुर्थीच्या दिवशी संकल्प करून करायची आहे. संकल्प फक्त एकदाच केला जातो, ज्या दिवशी आपण व्रताला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी, परत परत संकल्प केला जात नाही. आणि या व्रताचं उद्यापन जे आहे ते माघ महिन्यातील विनायकी चतुर्थीला केलं जातं. या व्रतासाठी दिवसभर उपवास करायचा असतो. दिवसभर तुम्ही फराळाचे पदार्थ, फळं, ज्यूस, चहा, कॉफी हे घेऊ शकता आणि रात्री जेवण करून हा जो उपवास असतो तो तुम्हाला सोडायचा असतो. ह्या व्रताची पूजा मांडणी वगैरे वेगळी करण्याची गरज नाही. अ, विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करतानाच ताम्हणामध्ये तुम्हाला आपल्या देवघरातील जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती ठेवायची आहे. त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे.
सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने, परत स्वच्छ पाण्याने. आणि हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हणू शकता किंवा गणपती स्तोत्र म्हणू शकता किंवा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची. देवघरासमोरच एखादं ताम्हण किंवा स्टीलची एखादी प्लेट घ्यायची, पण प्लास्टिकचा वापर करू नका किंवा काचेचा वापर करू नका. त्या ताम्हणामध्ये किंवा त्या प्लेटमध्ये सुरुवातीला मुठभर तांदूळ टाकायचे, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि नंतर त्या तांदळावर ते ताम्हण भरेल किंवा ती प्लेट भरेल एवढ्या दुर्वा ठेवायच्या आहेत. आणि दुर्वा म्हणजे गवत तोडून आणायचं ते ठेवायचं असं नाही, दुर्वा म्हणजे त्रिदल. ज्या दुर्वेला त्रिदल असतं त्याच दुर्वाचा स्वीकार गणपती करतात. त्यामुळे दुर्वा आणल्यानंतर त्या निवडायच्या. त्रिदलाची एक दुर्वा या पद्धतीने दुर्वा निवडून त्या पूर्ण ताम्हणामध्ये ठेवायच्या. बघा इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय, या प्रकारे ताम्हणामध्ये ठेवायच्या आणि मध्यभागी त्या दुर्वांवरती आपण जी गणपतीची मूर्ती अभिषेक केलेली आहे आपल्या देवघरातील ती ठेवायची आहे. त्यानंतर त्या गणपतीच्या मूर्तीला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. एखादं लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे किंवा जे कोणते फुलं असतील, जो काही हार असेल तो अर्पण करायचा आहे. वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. वस्त्रमाळीला बऱ्याच ठिकाणी कापसाचं वस्त्र किंवा कापसाची माळ म्हणून सुद्धा ओळखतात, तर ती अर्पण करायची आहे. वस्त्रमाळ रंगवलेली असावी. त्यानंतर आता हे जे पूजन आहे ते आपण सकाळी करणार आहोत, त्यामुळे सकाळी तुम्ही फळाचा, दूध साखरेचा किंवा साखर, खडीसाखर, पेढा याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतो. जो काही सकाळी नैवेद्य उपलब्ध असेल तो तुम्हाला दाखवायचा आहे. आणि गणपती बाप्पांना तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एकवीस दुर्वांची जुडी किंवा एकवीस दुर्वांच्या जुडीचा हार सुद्धा अर्पण करू शकता. पण या दिवशी आवर्जून सहा दुर्वा गणपती बाप्पांना हे पूजन झाल्यानंतर अर्पण करायचे आहे. सहा दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांचं जे पूजन केलेलं ताम्हण असेल किंवा जी कोणती प्लेट असेल ती आपल्याला थोडीशी मध्यभागी घ्यायची, जेणेकरून या गणपती बाप्पाला आपल्याला प्रदक्षिणा घालता येतील. कारण या दिवशी सहा या अंकाला खूप जास्त महत्त्व आहे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे. मग हे ताम्हण कुठेतरी मध्यभागी एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर ठेवायचं आणि सहा प्रदक्षिणा या गणपतीला आपल्याला घालायच्या आहेत. सहा प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर परत देवघरासमोर हे ताम्हण किंवा ती प्लेट तशाला तशी ठेवायची आहे. त्यानंतर सहा वेळा या गणपती बाप्पांना आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करताना तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती गणपती बाप्पांना तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आरती सुख करता दुःख हरता ही जी गणपती बाप्पांची आरती आहे ती आरती करायची आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि आरती करून झाल्यानंतर आता एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र सुद्धा तुम्हाला सहा वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र अशा प्रकारे आहे. गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रतम संपूर्णताम यातु त्वत्प्रसादादी भानन. परत एक वेळा मंत्र सांगते. गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रतम संपूर्णताम यातु त्वत्प्रसादादी भानन. हा मंत्र खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला देते आणि इथे स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर या पद्धतीने हे व्रत जे आहे, ही पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे. आता ही झाली सकाळची पूजा. आता रात्री काय करायचं, सूर्य मावळल्यानंतर दिवे लागण्याच्या वेळेला परत हे जे गणपती बाप्पा आहेत यांच्या समोर दिवा लावायचा. जेव्हा आपण देवासमोर तुळशीसमोर दिवा लावतो तर त्या वेळेला गणपती बाप्पांच्या समोर सुद्धा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करायचं, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि संध्याकाळच्या पूजेसाठी मात्र आपल्याला तुपात तळलेले कणकेचे म्हणजे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवायचे आहेत. आता बरेच जण बघा मैदा वगैरे वापरतात, उकडीचे मोदक बनवतात, तर या व्रताला मैद्याचा वापर करायचा नाही, उकडीचे मोदक सुद्धा बनवायचे नाहीयेत. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये मीठ मीठ टाकायचं नाही, हळद टाकायची नाही, नुसतं गव्हाचं पीठ घट्ट मळून घ्यायचं, त्याचे मोदक बनवायचे. जे कोणतं सारण तुम्हाला त्याच्यामध्ये भरण्यासाठी बनवायचं असेल ते सारण तुम्ही कोणतंही टाकू शकता. ते सारण टाकायचं आणि हे मोदक तयार करून तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये किंवा शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीच्या तुपामध्ये हे मोदक तळून घ्यायचे आहेत. आणि हे मोदक आपल्याला अठरा बनवायचे आहेत, वन एट अठरा. आपण संकष्टी चतुर्थीला एकवीस मोदक बनवतो, पण या चतुर्थीला आपल्याला अठरा मोदक बनवायचे आहेत आणि या अठरा मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर परत संध्याकाळी तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि जो मंत्र मी तुम्हाला अगोदर सांगितला तो मंत्र सहा वेळा म्हणायचा आहे आणि परत सहा वेळा गणपती बाप्पांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुम्हाला प्रदक्षिणा डबल डबल वगैरे घालायची गरज नाही, पण तुम्हाला जर वाटत असेल की सकाळी ज्या ज्या गोष्टी आपण सहा सहा वेळा केल्या त्या परत संध्याकाळी जर तुम्हाला कराव्याशा वाटत असतील तर तुम्ही करू शकता, नक्कीच चांगलं आहे. पण सकाळी गोष्टी केल्या, संध्याकाळी तुम्हाला वाटलं की नाही मला फक्त सहा वेळा नमस्कार करायचा आहे, सहा दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि मोदकांचा नैवेद्य दाखवून सहा वेळा मंत्र म्हणायचा आहे, तर एवढं केलं तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर हे जे आपण अठरा मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवलेला आहे तर हे अठराही मोदक आपण खायचे नाही किंवा घरातील सर्वांना खायला द्यायचे नाही. या अठरा मोदकांपैकी ज्याने हे व्रत केलेलं आहे त्या व्रतकर्त्याने सहा मोदक स्वतःसाठी वेगळे काढून घ्यायचे आहेत आणि उपवास सोडताना सुरुवातीला हे सहा मोदक खायचे आणि त्यानंतर जो काही स्वयंपाक बनवलेला असेल तो जेवण करून हा आपला उपवास सोडायचा आहे. सहा मोदक गणपती बाप्पांच्या समोर तसेच ठेवायचे आणि दुसरे अजून सहा मोदक आपल्या घरातील सदस्यांना प्रसाद म्हणून खायला द्यायचे आहेत. बाहेरच्यांना हे मोदक द्यायचे नाही. म्हणजे अठरा मोदकांपैकी सहा मोदक आपण खाल्ले, सहा मोदक गणपती बाप्पांसमोर ठेवले आणि सहा मोदक घरातील सर्वांना खायला दिले. आता गणपती बाप्पांसमोरचे जे सहा मोदक आहेत ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला गाईला खायला द्यायचे आहेत. आता उपवास सोडण्यासाठी जो काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत त्याच्यामध्ये शक्यतो कांदा लसूणचा वापर करू नका, कारण उपवास सोडताना जे काही आपण पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये तामसिक पदार्थांचा वापर करत नाही. सात्विक जेवण जेवूनच आपण कोणताही उपवास सोडत असतो, त्यामुळे सात्विक जेवण बनवायचं आणि हा उपवास सोडायचा आहे. आणि आता याचं उद्यापन जे आहे ते माघ महिन्यातील विनायकी चतुर्थीला करायचं आहे. उद्यापन अतिशय साधं आणि सोपं आहे. सेम आपण प्रत्येक विनायकी चतुर्थीला जसं पूजन केलं तसंच पूजन करायचं आहे. आणि एखादं जोडपं तुम्हाला बोलवायचं आहे, त्यांना जेवू घालायचं, त्यांचा मान सन्मान करायचा. म्हणजे काय की त्या महिलेची ओटी वगैरे भरायची, त्या पुरुषांना काहीतरी यथाशक्ती कपडे दक्षिणा तुम्हाला द्यायची आहे, त्यांना नमस्कार करायचा आणि या प्रकारे आपलं उद्यापन पूर्ण झालं. तुम्हाला जर कोणी जोडपं मिळालं नाही तर तुम्ही शेवटच्या म्हणजे माघ महिन्यातील विनायकी चतुर्थीच्या दिवशी पूजन करत असताना शिदा काढून ठेवू शकता, त्या शिदाचंही पूजन करू शकता. आणि त्याच दिवशी दिवसभरामध्ये कधीही हा शिदा तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी गरीब असेल, गरजू असेल त्यांना देऊ शकता किंवा कोणी घेणारं नसेल तर कोणत्याही मंदिरामध्ये, स्पेशली गणपती मंदिरामध्ये हा जो शिदा आहे तुम्ही तिथे ठेवून येऊ शकता आणि त्या गणपती मंदिरामध्ये यथाशक्ती तुम्हाला जे काही वाटतं ती दक्षिणा तुम्ही अर्पण करू शकता आणि या पद्धतीने साधं सोपं तुम्ही उद्यापन करू शकता. तर I hope तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दुर्वा गणपती व्रताबद्दलची तुम्हाला मिळालेली असतील. पण तरीही अजून काही या व्रताबद्दल प्रश्न असतील तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारा, नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ह्या ज्या काही आपण गणपती बाप्पांच्या खाली दुर्वा ठेवलेल्या आहेत, गणपती बाप्पांना अर्पण केलेल्या दुर्वा आहेत, फुलं आहेत, ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि हे जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ पक्ष्यांना खायला टाकायचे आहेत. नमस्कार.